Viraj Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खेकडा रेसिपी. हे खेकडे आणलेले आहेत. हे पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्याच्या नंतर आपण त्यामधले जे नाग्या वगैरे आहेत ते वेगळे केलेले आहेत. आता वेगळे केलेले आहेत. आता हे नाग्या आणि पाय ते वेगळे झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. आता आपण ते त्याचं जे मेन पार्ट आहे ते साफ करणार आहे. याला असं मधात पकडायचं आणि असं फोडायचं. त्यामध्ये बघा, आता फोडल्याच्या नंतर याच्यामध्ये जे पिवळं बलक निघतंय ते असं वेगळं काढायचं आहे. एका वाटीमध्ये चमचा घ्यायचा आणि त्यानं थोडं ते काढून घ्यायचं छान प्रकारे. असं सर्व खेकड्यामधलं आपण काढून घेतल्याच्या नंतर मग जे बाजूचे जे दिसतंय आपल्याला हे हे सुद्धा साफ करायचं आहे. चाकू घ्यायचा आहे, चाकूने ते सगळं ते काढून टाकायचं आहे आणि याचे दोन पार्ट करायचे आहेत. याला मधामधून तोडायचे आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा काही पिवळं असते ते सुद्धा आपण चमच्याने काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व खेकड्यांमधलं हे काढल्याच्या नंतर आता याचे दोन पार्ट करायचे आहेत. हे तोडायला खूप हे असतं, तर चाकून आपण याला मधामध्ये कट करू शकतो आणि नंतर मग कट करून घ्यायचं आहे. हे बघा, कट केला आता. आणि मग परत हे दोन्ही भाग जे आहेत असे सर्व हे स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, साफ करताना हे बघा, आता अशा प्रकारे आपण आता हे सगळं पिवळं एका वाटीमध्ये जे काढलं होतं, आता हे दोन किलो खेकड्यामध्ये जवळपास भरपूर निघते. आता हे दोन दोन पार्ट केले होते त्याचे ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि मग सर्व नाग्या आणि ते दोन्ही पार्ट हे सगळे एकत्र करून परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता आपण हे गॅसवरती ठेवलेले आहेत. त्यामध्ये थोडं मीठ टाकले आणि आता हे बॉईल करायला ठेवलेले आहेत. याला जवळपास अर्धा तास लागतो बॉईल व्हायला, अर्धा पाऊण तास. अर्धा पाऊण तासामध्ये चांगले बॉईल होतात. आता हे जे पिवळं आहे हे पिवळं आपण आता एका याच्यामध्ये फ्राय पॅनमध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, याच्यामध्ये तेल नको, काहीच नको. आता हे टाकल्याच्या नंतर याला थोडं कमी गॅसवरती होऊ द्यायचं आहे आणि फक्त झाल्याच्या नंतर चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता मीठ टाकून दिलं याच्यात. हां, हे झाल्याच्या नंतर हे असं दिसेल तुम्हाला. याला एकदम मस्त ऑइल सुटतंय.
आता हे आपल्याला जी तिखट भाजी करायची आहे रस्सा, त्यासाठी हा मसाला घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, कांदा, खोबरं. आता पहिले कांदा भाजून घेऊया. कांदा भाजला चांगला मस्त ब्राऊन कलर आला त्याला, तो काढून घ्यायचा. त्यानंतर हे अद्रक, हे खोबरं, खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये धने टाकले आता. त्यानंतर खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये दुसरे मसाले टाकलेले नाही आपण, कारण मसाल्यामुळं काय होतं की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यासुद्धा अशा भाजून घ्यायच्या छानपैकी. त्यानंतर फुटाणे टाकले थोडेसे. फुटाण्यामुळं काय थोडं ग्रेव्ही होतो रस्सा. त्यानंतर जिरं, तेजपत्ता. आता हे सगळं आपण काय करू, मिक्सरमधून काढून घेतलेले पहा. त्यानंतर लाल मिरची पावडर दोन तीन चमचे लाल मिरची पावडर, दोन किलो तर आहेत तर चार चमचे. आता तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मिरची पावडर टाकून द्यायची. मिरची पावडर अशी लाल होऊ द्यायची मस्त छानपैकी. लगेच टमाटर, टमाटर टाकले की लगेच मसाला, अद्रक लसूणचं पेस्ट, अद्रक लसूणचं पेस्ट आणि टमाटर आणि हे सगळं फिरून घ्यायचं. हे फिरून घेतलं की लगेच दुसरा मसाला आपण जो पेस्ट केलेला आहे तो तो टाकायचा आणि छानपैकी फिरून घ्यायचं. फिरून घेतल्याच्या नंतर जे आपण खेकडे बॉईल केले होते त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि ते खेकडे आता त्याच्यावर टाकायचे. टाकल्याच्या नंतर फिरून घ्यायचं छानपैकी. फिरून घेतल्याच्या नंतर आपल्याला जेवढं रस्सा लागतो तेवढं थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. जेवणारे किती लोक आहे, दोन, चार, सहा, आठ, त्या हिशोबाने. बघा आता अशा प्रकारे आपल्या आज खेकडा करी छानपैकी तयार झालेली.